नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ग्रामपंचायतच्या गैरकारभाराची चौकशी करा यासाठी चार दिवसापासून आमरण उपोषण सुरू. जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण मागे नाहीच. काकडे. मंठा तालुक्यातील जयपुर काकडे येथील सामाजिक कार्यकर्ते ज्ञानदेव दत्तराव काकडे यांनी ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामपंचायतच्या केलेल्या बोगस कामाबाबत चौकशी करून दोषीवर कारवाई करण्यात यावी यासाठी चार दिवसापासून आमरण उपोषणास बसलेले आहेत. याबाबत गटविकास अधिकारी पंचायत समिती मंठा यांना जयपुर काकडे येथील ग्रामपंचायतीच्या सर्वच विकास कामात भ्रष्टाचार झालेला असून गावात काही कामे न करताच बिले उचललेली आहे म्हणून वारंवार लेखी व तोंडी तक्रारी केल्या, मात्र माझ्या मागणीकडे मिलीभगत असलेल्या अधिकाऱ्यांनी कुठलीही चौकशी किंवा या गावाकडे फिरकूनही पाहिले नाही म्हणून मी दिनांक चार मार्च सोमवारपासून लोकशाही मार्गाने उपोषणास बसलेलो असताना आज चौथा दिवस उजाडला आहे, मात्र अजूनही कोणतेच प्रशासनाचे अधिकारी फिरकलेही नाहीत व माझी साधी विचारपूसही केली नाही व जोपर्यंत माझ्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरूच राहणार असल्याचे त्यांनी ठामपणे सांगितले. निवेदनाद्वारे केलेल्या प्रमुख मागण्या: बोगस कामे करणाऱ्या दोषीवर कारवाई करा, माहिती अधिकार कायद्या कायद्याने दिलेल्या अर्जावर तत्काळ माहिती देणे, दप्तर दिरंगाई कायद्यानुसार ज्या अधिकाऱ्याने माहिती देण्यास टाळाटाळ केली त्या अधिकाऱ्यावर शिस्तभंगाची कार्यवाही करणे, वैयक्तिक शौचालय अनुदान मागणीसाठी असलेल्या अर्जावर तात्काळ अनुदान देणे यासाठी उपोषण सुरू आहे. उपोषणकर्ते ज्ञानदेव काकडे यांना पाठिंबा देऊन सदरील मागणी योग्य असून त्यांच्या मागणी अर्जाबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी विचार करून संबंधितावर कायदेशीर कारवाई करा व चार दिवसापासून चालू असलेल्या आमरण उपोषणास बसल्याने त्यांच्या जीव जीवाचे काही बरे वाईट झाल्यास याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील अशी माहिती गावातील उपस्थित नागरिकांनी दिली. जयपुर काकडे येथे श्री ज्ञानदेव दत्तात्रय काकडे हे दिनांक चार तीन दोन हजार चोवीस वार सोमवारपासून उपोषणासाठी बसलेले आहेत. ग्रामपंचायतीत काही गैरप्रकार घडलेले असून या गैरप्रकारावर रोख लावण्यासाठी दिनांक चार तारखेपासून हे बसलेले आहेत आणि यांना तीन दिवस उपोषणास झालेले आहे. तरी याविषयी आपण माहिती घेण्यासाठी श्री ज्ञानदेव दत्तात्रय काकडे यांना प्रश्न विचारणार आहोत.
तुमच्या ग्रामपंचायतमध्ये काय काय भ्रष्टाचार झालेले आहेत? तुम्ही उपोषणाला का बसला?
पंधरा हप्त्यामध्ये पूर्ण पाहिजे तेवढे कामं झालेले नाहीत. काम एक दाखवलेलं आहे, पैसे एकाचे उचलले, एका एका कामावर चार चार फोटो मारून बिलं उचलले गेले आहेत. रोडचे, नाल्याचे, पाणी पुरवठ्यामध्ये काम कमी झालेले आहे, बिल जास्त उचलले गेलेले आहे. असे
मग आतापर्यंत बी डी ओनं काही कारवाई केली तुमच्या अं, याच्यावर?
नाही, बी डी ओनं काहीच केलेलं नाही. मी तक्रारी सहा महिन्यापासून तक्रारी देतो आहे, आतापर्यंत त्याच्यावर कोणतीच कारवाई झालेली नाही.
ग्रामसेवक रेग्युलर ग्रामसभा घेतोय?
ग्रामसभा आज एक झालेली आहे फक्त आतापर्यंत आहे, ती पण शासन आपल्या दारीची झालेली आहे. त्याच्यात दुसरेच प्रश्न होते, गावाचं काही नियोजनाचा याचा काही विषय नव्हता.
काय काय भ्रष्टाचार आहे? तुम्ही काय काय निवेदनामध्ये काय काय दाखवेल आहे?
निवेदनात जे झालेले कामाचं समजा जे काय झालेत कामं, तर रोड झालेत, पेवर ब्लॉक झालेत, काही अंडरग्राऊंड नाल्या झाल्यात, हे सगळ्या बोगस झालेले आहेत, काही कामं झालेलीच नाहीत.
कोणकोणते? मग तुम्ही ज्यावेळेस वेळोवेळी अधिकाऱ्यांना सांगितलं त्यावेळेस अधिकाऱ्यांनी काय केलं?
अधिकाऱ्यांनी काहीच नाही केलं, अर्ज घेऊन फेकाडून दिलेले,
मग
कुठलीच दखल घेतली नाही.
दुःख दखल घेतलेली नाही त्याच्यावर कोणतीच.
मग आता ह्याच्यानंतरचं पाऊल?
याच्यानंतर आता उपोषणाला बसलेलो आहे मला न्याय मिळण्यासाठी.
आतापर्यंत आजचा कित कितवा दिवस आहे तुमचा?
चौथा तिसरा चार तारखेला बसलेलो आहे मी.
किती तारखेला बसलेत तुम्ही? किती तारखेला?
चार तारखेला सकाळी बसलेलो आहे. चार, पाच आणि सहा आज तीन दिवस पूर्ण झाले.
मग अधिकाऱ्यांना कोणती दखल?
आजपर्यंत कोणत्या अधिकारी आलेला नाही, काहीच म्हणजे मला कोणत्याच याचं सहकार्य नाही झालेलं.